मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवदूताप्रमाणे धावून आल्याने एका व्यक्तीचे प्राण वाचले. या व्यक्तीसह अन्य तिघांना मदत करून मुख्यमंत्र्यांनी रुग्णालयात दाखल केलं आणि डॉक्टरांना जखमींवर उपचार करण्याचे निर्देश देखील दिले. मुंबईहून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तात्काळ बाजारातील सोलर अनार्मेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी करत होते. या घटनेचा आढावा घेऊन ते नागपूरकडे निघाले होते. दरम्यान गौंडखेरीच्या बस स्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. मग काय, त्यांनी आपला ताफा थांबवायची सूचना केली आणि ते स्वतः खाली उतरले. त्या ठिकाणी उभं राहून त्या तरुणाला प्रयत्नपूर्वक ट्रक खालून त्यांनी बाहेर काढायला लावलं. तसेच आपल्या ताफ्यातील एक रुग्णवाहिका देऊन ते स्वतः त्याला नागपुरातील एका रुग्णालयात घेऊन गेले. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवून केलेल्या या मदतीबद्दल रुग्णाच्या कुटुंबियांनी त्यांचे आभार देखील मानले.
हा, ओके होणार आता, काय नाही. थोडा पायाला आहे, बाकी होणार.
काका, डोक्याला लागलं का कुठं?
तुझं काय झालंय रे? हा, तू पण ते पट्टी बिट्टी करून घे. ए, डॉक्टर, इसका भी बाद में पट्टी करो भाई.
बैठ जाओ भैया.
इथं कोण थांबणार आहे? ना.